अमरावती लोकसभा मतदारसंघातनं भाजपनं विद्यमान खासदार नवनीत राणांना उमेदवारी जारी केली आहे. आगामी लोकसभा निवडणूक नवनीत राणा कमळ चिन्हावर लढणार आहेत. भाजपनं आज जाहीर केलेल्या उमेदवार यादीत नवनीत राणांचं नाव आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्या रात्री उशिरा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे अमरावतीमधील उमेदवाराबाबतचा सस्पेन्स अखेर संपलाय. मात्र महायुतीतला तिढा कायम आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ, अभिजित अडसूळ आणि प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी राणांच्या उमेदवारीला कडाडून विरोध दर्शवला होता. बच्चू कडूंनी नवनीत राणांना आशीर्वाद द्यावा अशी हात जोडून विनंती रवी राणा यांनी केली आहे. त्यामुळे आता बच्चू कडू नवनीत राणा यांचा प्रचार करणार का याकडेच लक्ष लागलंय.
तेही नेतेगण आहे, माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे, त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल. मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे अबकी बार चारसो पार या टार्गेटवर सगळे लोक काम करतील एवढा विश्वास.
बच्चू कडू साहेबांना सुद्धा मी विनंती करतो, ते एन डी एचे घटक आहे, मी सुद्धा एन डी एचा घटक आहे. हात जोडून विनंती करतो की अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी ते नवनीत राणाला आशीर्वाद देतील.